इचलकरंजीत 17 वर्षीय मुलाकडून 9 वर्षीय बालकासोबत अश्लील कृत्य. इचलकरंजीत एका 9 वर्षीय बालकासोबत अश्लील कृत्य केल्याची घटना समोर आली. या प्रकरणी 17 वर्षीय अल्पवयीन मुलाविरोधात शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
याबाबत मोहसिन रमजान मुल्ला वय 36 यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. अश्लील कृत्य केल्याने पोलिसांनी 17 वर्षीय मुलावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष बसमे, इचलकरंजी. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.